पण अं, हे तर बंद आहे, आपण इथं आलो होतो.
नाही, मी त्याला फोन केलता, आमचा रेग्युलर कस्टमर आहे, मला इतकी मिसळ आवडते ना इथली, त्यामुळे मी इथं येत असतो स्पेशल. तुम्ही आपण इथं नाश्ता करू आणि मग पुढे निघू.
हा ना, चालेल. पण कधी येणार?
एक्सक्यूज मी.
अरे हर्षल,
अरे नितीन,
तू इकडे कुठं गेलता?
अं, वकिलाकडे गेलतो, तारीख होती आज.
काय कोर्टाची?
हा.
काय झालं?
तारीख? असलं कसला पोरांशी संबंध ठेवतो तू? अरे कोर्ट कचेरी ते किती भानगडे असतात माहिती का, किती मॅटर असतात ते.
अरे त्याचा आणि याचा काय संबंध?
अरे मग गुन्हेगारी बिनेगारी काही पण आहे, तू ना नको अशा पोरांशी नादी लागू बाबा.
अरे मित्र आहे, मी त्याला चांगला ओळखतो. हा का बरं, काय केलं त्यांनी?
असे कसे मित्र तुझे? तो कसा, तू कसा?
अरे मित्र कसा त्याच्यावर नाही, गरीब असो, श्रीमंत असो, गुन्हेगारी क्षेत्रातला असो, कशात असो, मित्र मित्र असतो. ते करतो तर त्यांनी आपल्याला कशी वागणूक दिली ते महत्वाचं आहे ना. तू कसं सांगू शकतेस? अरे त्याचा वैयक्तिक काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून तू कोर्ट कचेरी करायचं, कोणाला हवंच नसती. मला कळू दे ना काय झालंय, काय झालंय हर्षद?
काय, वडील आजारी पडले आणि त्यांचा तो पार्टनर होता, त्यांनी त्यांना धोका दिला.
हा,
मग लोकांनी गुंतवणूक केलेले पैसे सगळे सगळे आम्हाला प्रॉपर्टी विकून द्यावं लागले. आता मी आम्ही स्वतः आई ना आम्ही भाड्याच्या घरात राहतो इथं.
अरे बापरे, हे मला अगोदर कळलंच नाही. मा माझ्यापर्यंत आला असतं तर अरे जे काय ते उपकार आहेत ना वडिलांचे आणि तुझे, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. कळलं का? जी फ्लॅट वगैरे गाड्या आहेत ना ते त्यांच्यामुळे, त्यांनी शिकवलं, त्यांनी हात दिला नसता तर आज मी इथपर्यंत नसतो आणि मी आज तुझ्यासमोर असा नसतो. आणि तुम्हाला हे मित्राचं असतं ते मला माहित नाही. एक काम करतो, माझ्याबरोबर चल आणि आपण काय असेल ते सॉर्ट आउट करू. माझ्या चांगले चांगले ओळखीचे इथं. अरे
कशाला त्याच्या नादी लागतो? अरे कोर्ट कचेरी हे भानगड तुला माहिती आहे का किती अवघड असतं ते, किती मॅटर घेण्या देण्याचे, किती पैसे त्याच्यात जातो. तू कशाला, आता झालं ना तुझं सगळं, कशाला त्या भानगडीत परत पडतोय?
हे बघ तनुजा, ही चांगलं नाही, माझा मित्र आहे तो आणि मला त्याला साथ देणं हे गरजेचं आहे त्याला.
अरे पण कशाला तू पण मध्ये जाशील घेण्या देण्याचं?
तुला काय अडचण आहे?
काय अडचण म्हणजे मला वाटतं तुझ्या तू काही वाईट याच्यात नाही पडू बाबा.
तू माझी बायको नाही, तू गर्लफ्रेंड आहे. तू तू मर्यादापर्यंतच ठेव. तुला काय कमी पडलं तुला बोल.
अरे पण मी चांगल्यासाठी सांगते.
चांगलं चांगलं आणि वाईट मला कळतं, एवढा एवढा अडाण नाहीये. जी काय आहे ना यांचे उपकार आहेत म्हणून मी आज मी इथपर्यंत आहे. आणि मी असं अर्ध्या सोडू शकत नाही. जवळ कळून जर मला असं जर मी त्याला सोडलं तर माझ्यासारखं वाईट माणूस कोण नाही.
हे बघ, मी तुझ्या चांगल्यासाठीच सांगते.
मला चांगलं आणि वाईट सांगायला तू सांगूच नको काही.
असं आहे ना तर मग ठीक आहे, तू आ- आजच फैसला कर का तुला तो पाहिजे का मी पाहिजे. कारण मला अशी लोक नको जे कोर्ट कचेरी करत बसते.
हे बघ, ह्यांच्यामुळे मी आज जगात जे वावरतो ना चांगल्या स्थितीत, तर मी यांच्यामुळे आहे. एक वेळ मी गर्लफ्रेंडला सोडीन, मग तुला सोडीन का? तर आज पैशात जेव्हा मी काही पण खरेदी करू शकतो, एक दुसरी गर्लफ्रेंड माझ्या लगेच गळ्यात पडन. पण मी ह्या चांगल्या मित्रांना सोडलं ना, ह्याच्यासारखं वाईट कोणच नाही. एक काम करतो आता जा, मी याला घेऊन जातो.
या टुपरीसाठी तुम्हाला सोडतंय का?
टपोरी फिपर सानकेस वाजेन तू एक तर आत्ता सोडीन नाही, कायमचं सोडून देईन मी. तू जर नीट वागली आणि परत जर तुझ्यात बदल झाला तर तुला मी ऍक्सेप्ट करीन. आत्ता मला यांना ग- साथ देण्याची गरज आहे. एक काम करतो आता चल, आणि तू निघतोय वाटाने, रिक्षा फिक्षा करून जा, मी तो सोडत नाही.
ठीक आहे, जाते मी परत ना.